तुम्हाला माहित आहे का, एक मुघल सरदार होता ज्याला सेनापती संताजी घोरपडेंच्या नावाने इतकी दहशत बसली होती की त्याने रणांगणात मरायचं नाही म्हणून अफूची गोळी खाऊन आत्महत्या केली होती. तर त्याचे झाले असे की तिकडे राजाराम महाराज जिंजी किल्ल्यात असताना जुल्फिकार खानाने जिंजीच्या किल्ल्याला तिसऱ्यांदा वेढा दिला होता. म्हणून तो वेढा मोडीत काढण्यासाठी महाराष्ट्रातून सन सोळाशे पंच्याण्णवच्या अखेरीस सेनापती संताजी घोरपडे व धनाजी जाधव आपापल्या सैन्यानिशी कर्नाटकात निघाले होते. परंतु ही बातमी जेव्हा औरंगजेबाला कळाली, त्याने तेव्हा कर्नाटकाच्या सिरा येथील सुभेदार कासिम खान या सेनापती संताजी घोरपडेंचा अडवून नष्ट करण्याचा हुकूम दिला. एवढेच नव्हे तर आपल्या छावणीतील खाजात खान, सबसीखान खान, सय्यद मसलत खान व मोहम्मद मुराद खान हे नामांकित सरदारांना कासिम खानाच्या मदतीला त्यांनी पाठवून दिले. इकडे मात्र सेनापती संताजी घोरपडेंनी या औरंगजेबाच्या सरदारांच्या हालचालींची बित्तम बातमी आधीच काढली होती. म्हणून या सर्वांना धडा शिकवायचे संताजींनी ठरवले होते. एका बाजूने कासिम खान डाव मांडत होता तर दुसऱ्या बाजूने सेनापती संताजी घोरपडे गनिमी कावा रचत होते. बघता बघता औरंगजेबाने मदतीला पाठवले सरदार कासिम खानाच्या जवळ आले. कासिम खानाने त्यांचे भव्य स्वागत केले. इकडे मात्र सेनापती संताजी घोरपडे हे आपल्या सैन्यानिशी मध्यरात्र होण्याची वाट पाहत होते. तेवढ्यात संताजींना मोगली सरदारांच्या हालचालीची बातमी लागली. त्यांनी लागलीच गनिमी कावाने आपल्या सैन्याला तीन तुकड्यात विभागले आणि बघता बघता पहिल्या तुकडीने पाहुण्यांच्या स्वागतासाठी उभारलेल्या शामियान्यावर भला पहाटेच हल्ला केला आणि त्यास आगही लावली. ही बातमी समजतात कासिम खान व नंतर पाहुणे सरदार शामियान्याच्या जागेकडे धावले. पण वाटेत मराठ्यांच्या दुसऱ्या तुकडीने त्यांच्यावर जोरदार हल्ला केला. तेथे जबरदस्त लढाई सुरू झाली. लढाई ऐन रंगात असताना तेवढ्यात मोगली सरदारांना बातमी आली की आपल्या सर्वांच्या छावण्या मराठ्यांच्या तिसऱ्या तुकडीने लुटल्या आहेत. ही बातमी समजतात सर्व मोगली सरदारांचे अवसान घडाले. आता ते सर्व लढाईतून पळ काढत जवळच्या दोड्डरीच्या किल्ल्याकडे जाऊ लागले. मराठ्यांनी त्यांचा पिछा केला. ते किल्ल्याजवळ तर पोहोचले, पण दोड्डरी किल्ला लहान असल्याने एवढ्या मोठ्या मोगल लष्कराला तेथे अन्नधान्य पुरणार नव्हते. म्हणून किल्लेदारांनी किल्ल्याचे दरवाजे उघडलेच नाहीत. त्यामुळे किल्ल्याच्या पायथ्याशी सर्व मोगली लष्कराला मुक्काम करावा लागला. त्यात मागे लागलेल्या मराठी सैन्याने त्यांना वेढा दिला. त्यामुळे सर्व मोगली सैन्य उपासमारीने मरायला लागले. आता जवळजवळ चार दिवस गेले, पण किल्लेदार मात्र सेनापती संताजींच्या धाकाने किल्ल्याचे दरवाजे उघडायला तयार नव्हता. उपासमारीने सर्व मोगल सैनिक व्याकुळ झाले होते. तेव्हा कासिम खान, खानजाद खान इत्यादी प्रमुख सरदारांनी गुप्तपणे दोरावरून किल्ल्यात प्रवेश मिळवला. पण हे मोगली सैनिकांना कळता त्यांनी किल्ल्याचा दरवाजा जबरदस्तीने उघडला व ते सर्वजण आत गेले. पण किल्ल्यातील धान्य फक्त त्यांना एकच दिवसासाठी पुरले आणि पुन्हा उपासमार सुरू झाली. आता मात्र कासिम खानाला काही कळेना, कारण बाहेर मराठ्यांचा घट्ट वेढा आणि किल्ल्यात अन्न आणता येत नाही. त्यामुळे आता मराठे आत येतील आणि आपली बेबरू होईल म्हणून कासिम खानाने मराठ्यांच्या धाकाने अफू खाऊन आत्महत्या केली.